रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कोयत्याची भाषा केली काल अंबडच्या मेळाव्यात.
मग काय, हे बघा, एक तर आहे जी परिस्थिती त्या दळिंदेच्या तिथे बसल्यामुळे झाली होती, 4 दिवस सगळं तिकडचं दक्षिण मुंबई बंद केलं होती. खरं म्हणजे काय, कोर्टाने सांगितल्यानंतर 2 तासात पोलिसांनी साफ केली, गोष्ट वेगळी. एक नरमपणा दाखवला पोलिसांनी सुद्धा. आणि परत त्यांना आता कोर्टाने सांगितलं की काढा ताबडतोब ताबडतोब हे मराठा कमिटी. खरं म्हणजे त्यांना काही अधिकार नाही. ज्यावेळेला राज्याच्या दृष्टीने एवढे महत्त्वाचे निर्णय हे मंत्रिमंडळात चर्चा व्हायला पाहिजे, लोकांकडून मतं मागवायला पाहिजे की काय करायला पाहिजे. अरे तुम्ही ताबडतोब आणून तो GR देता, हां, त्याच्या पायाशी बसून सोडा सोडा उपोषण हे घ्या घ्या. आणि मग तो तिथून सांगतो हा पात्र शब्द सुद्धा काढून टाका. आणि मग ठीक आहे, नाही तुम्ही इथेच बसा, का तुमच्या लोकांना पाठवा आणि GR बदलून 1 तासामध्ये बदलून आणता. मुख्यमंत्री त्यावेळेला नागपूरला, काय विचारलं त्यांना, काय तुम्ही अभ्यास केला त्याचा, काय विधी न्याय खात्याचे तुम्ही मंत्री होता हे विखे पाटील साहेब, त्यांना कल्पना आहे की आपण प्रत्येक वेळेला पोलिसाची पात्र असेल तर भरती करा. तुम्हाला सुद्धा काय कॅमेरामन तुम्ही पात्र असेल तर नोकरी, पात्र हा शब्द प्रत्येक ठिकाणी आपण डॉक्टर व्हायचं आहे, पात्र आहे तर त्यांना परमिशन, पात्र हा शब्द काढून टाकला 1 तासात. तरी आम्ही म्हटलं जाऊ द्या, हे कदाचित हे त्याला बाहेर काढण्यासाठी दबाव कुठे झाला असेल, तेही फार चुकीचं झालं, आम्ही तेही सांगतो. आणि मग कोर्टात गेलो. ठीक आहे, आम्हाला खात्री आहे, कारण तुम्ही 2 हायकोर्टाचे निर्णय डावलले, 4 आयोगाचे निर्णय तुम्ही डावलले, आणि सुप्रीम कोर्टाचा ज्या निकाल येतो लॉ ऑफ the land, आणि तो सुद्धा तुम्ही डावलला. आमची खात्री आहे आम्ही कोर्टात जिंकू. पण हे सगळं करत असताना पुन्हा एकदा हे विखे साहेब तिकडे गेले त्या ओबीसींच्या जखमीवर मीठ चोळायला. अरे गेला ना तो, दिला ना तुम्ही त्याला ज्या, ठीक आहे ना, मग आता आम्ही तुमच्याशी नाही लढत, आम्ही कोर्टात मागतो ना हिशोब. हा काय कारण होतं? आणि मग इतर अनेक मोठे नेते विरोधी पक्षातले असं कदाचित त्यांच्या मनात येतं की आम्ही गेलो तर तुम्ही ताबडतोब आमच्यावर बोट दाखवता, आणि मग तुमचे जे मराठा कमिटीचे जे कोण अध्यक्ष आहेत ते का वारंवार तिथे जातात? काय उत्तर त्यांना देणार? यांना जायचं कारणच नाही ना राव. आणि हे झाल्यामुळं अख्ख्या OBC जो भाजपचा DNA आहे त्याच्यावर परिणाम नाही होत. एकदा झालं, दोनदा झालं, सातत्यानं काय समजायचं OBC घटकांनी?
आणि मग तुम्ही भाजपमध्ये आहात तर भाजपची शक्ती वाढवणार सगळ्यांना बरोबर घेऊन की ओबीसीना दूर करून तुमची शक्ती वाढेल? मला बोलावं लागलं मग हे सगळं.
सर, ओबीसी महाएल्गार सभेत आपण जरांगे व विखे यांच्यावर टीका केली आहे आणि त्यासोबत आपण जात गणनेची एक मोठी मागणी केली आहे. काय
हं? होय, बरोबर आहे की आम्ही जात गणनेची मागणी मी आज करीत नाही. गेली 35 वर्ष मी जात गणनेची मागणी संपूर्ण देशामध्ये करतो. ती रामलीला मैदानावर दिल्लीमध्ये केली, ती पटनाच्या, बिहारच्या पटनाच्या गांधी मैदानावर केली, सगळीकडे करत आलो की जात गणना करा. आणि शेवटी 2011ला जे दशवार्षिक जनगणना होणार होती त्यावेळेला आम्ही समता परिषद सुप्रीम कोर्टात गेलो आणि सांगितलं की पुढे होणाऱ्या जनगणनेमध्ये जात गणना करा असं केंद्र सरकारला सांगा. सुप्रीम कोर्टाने त्यांना नोटीस दिली भारत सरकारला. मग समीर भुजबळ जे खासदार होते त्यांना सांगितलं तू आता लोकसभेमध्ये उभा राहा. लोकसभेत ते उभे राहिल्याबरोबर गोपीनाथराव मुंडे जे आहेत ताबडतोब तिथे आले त्यांना आणि त्यांना घेऊन ते सगळ्या नेत्यांकडे गेले आणि सगळे मग तिथले जे लालू प्रसाद यादव, शरद यादव असेल, मायावती असेल, काँग्रेसचे काही ओबीसीचे लीडर, सगळे 100 लोक उभे राहिले, मागणी केली. काँग्रेसचे प्रणब मुखर्जी आले, त्यांनी सांगितलं आम्ही जात गणना करू. ती जात गणना जे सेन्सस कमिशनर जे आहेत, जे दशवार्षिक जनगणना करतात, त्यांच्याकडून त्यांनी नाही केली. ती केली प्रत्येक राज्याला सांगितलं तुम्ही वेगवेगळी करा, गावातली ज्या ग्रामविकास खात्याने करा, शहरातली ज्या नगरविकास खात्याने करा. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे फसलो. आणि मग प्रत्येक वेळा आम्ही गेलो, काही मागितलं की कोर्ट म्हणतं की तुमची लोकसंख्या किती, तुमचा एम्पिरिकल डाटा काय आहे. सुमित्राताई महाजन ज्या लोकसभेच्या सदस्य होत्या, अध्यक्ष व्हायच्या अगोदर बीजेपीच्या 16 खासदारांच्या कमिटी त्यांच्या अंडर होते. त्यांनी अभ्यास केला आणि सांगितलं की यांना या ओबीसीला आपण जसं दलितांना, आदिवासींना भारत सरकारकडून मदत देतो तशी दिली पाहिजे, पण डाटा नाही, तो डाटा द्या. त्यांनी सेन्सस कमिशनरला सांगितलं, काही झालं नाही. मनमोहन सिंग कमिटी आली, पवार साहेब, चिदंबरम त्या कमिटीमध्ये होते. तसंच झालं नेमकं परत की आम्हाला सुद्धा वाटतं की त्यांना द्यायला पाहिजे, परंतु डाटा नाही. सेन्सस कमिशनरने तो डाटा गोळा करावा आणि ते करतच नव्हते. आणि झालं तर झालं, आम्हाला फस. आणि मग आज आम्हाला आनंद हा आहे की आताचे प्रधानमंत्री महोदय मोदी साहेबांनी जाहीर केलं की आम्ही जात गणना करू आणि आमची ती अपेक्षा आहे. कारण हो जाऊ कारण प्रत्येक वेळेला आम्हाला का कोर्टामध्ये जावं लागतं, प्रत्येक प्रत्येक वेळेला आम्हाला का भांडावं लागतं, म्हणून म्हटलं जात गणना करा.
सर, अनेक मंत्री
गुजरात में 12 मंत्रियों ने इस्तीफे दिए, क्या कहना चाहिए?
अभी ठीक है ना, वहाँ का जो है राजकारण, हम यहाँ जो है महाराष्ट्र के राजकारण में हम इतने बिजी हो गए, अब हम क्या जाने वहाँ क्या बन रहा है.
सर, अपना महाराष्ट्र का सवाल है. रोहित पवार ने वोट चोरी के आरोप पर कहा है कि ये चिंताजनक है और इसे लगातार चर्चा हो रही है.
तो
राहुल गांधी, रोहित पवार ने वोट चोरी के ऊपर आरोप किया है.
अरे पता नहीं भाई, कौन चोरी कर रहा है, कौन चोर है, कौन सिपाही है. अगर कुछ है तो कोर्ट है ना देखने के लिए.
और किसानों की दिवाली इस साल काली होने वाली क्योंकि फसल खराब हो गई.
हाँ, वो जो है काली दिवाली जो है वो कुछ थोड़े मायने में क्यों ना हो, आनंदी हो. इसलिए तो 32,000 करोड़ के ऊपर दिवाली के पहले इन लोगों को दिया जा रहा है.
Okay, thank you sir, thank you.
बहुत बहुत शुक्रिया.
फडणवीस आहेत हे लक्षात ठेवा. आपण निदर्शनास आणून दिलं आणि भाजप नेत्यांना देखील आपण सतर्क केलं. देवेंद्र फडणवीस नागपूरला असताना GR काढला गेल्याचा दावा आपण केला.
हे तर खरंच आहे ना, तुम्ही नाही खरं आहे की ओबीसीने फार मोठ्या प्रमाणात मतदान केल्यामुळं महायुती अतिशय जोमानं पुढे आहे. त्याच्यात बीजेपीचं तर त्यांनी सांगितलं की आमचा DNA OBC आहे.
सर,
आता मला तुम्ही सांगा, तुम्ही अशा रीतीनं ज्या पद्धतीनं हे GR काढले गेले आणि आम्ही शांतपणे कोर्टात लढतो आहोत, अशा वेळेला परत परत विखे पाटलांनी तिथे जाऊन ओबीसीना नाराज करणं म्हणजे ओबीसी काय मनात म्हणतील आणि उद्या त्याचा परिणाम या येणाऱ्या निवडणुकांवर झाल्या तर काय होईल? देवेंद्रजी, तुम्ही आपलं मताधिक्य राखण्यामध्ये कमी पडला, त्यांच्या खुर्चीला धोका होणार. काय चुकलं माझं? कारण ते जे पूर्वीची ताकद जर कायम ठेवायची असेल बीजेपीला किंवा महायुतीला, तर पुन्हा सगळ्यांनाच बरोबर घेऊन वाट काढावी लागेल ना. अशी जखमेवर मीठ चोळण्याचं काम कोणी करता कामा नये, हे मला म्हणायचं आहे.
सर, शेवटचा प्रश्न. ते राजकीय लाभ घेतात आणि तेवढ्या आक्रमकतेने ओबीसीसाठी लढत नाही.
त्याचं उत्तर मी काय देऊ? त्याचं उत्तर त्यांना तुम्ही द्या. त्यांना विचारा ना ते का लढत नाही. ते लढत नाही याचं कारण मला जे वाटतं मी ते तुम्हाला सांगतो.
कारण जसं दलितांसाठी राखीव मतदारसंघ आहे, आदिवासींसाठी राखीव मतदारसंघ आहे, तसं ओबीसीसाठी राखीव मतदारसंघ नाही. त्यामुळे आम्ही ओबीसीचे जे उमेदवार आहोत, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, वंजारी, धनगर जे काय असतील ते ओपनमध्ये आम्ही उभा राहतो. आणि ओपनमध्ये आम्हाला मराठा समाजाची सुद्धा मतं हवी असतात आणि ती आम्हाला मिळणार नाही पुढं आणि ते आम्हाला पाडतील म्हणून कदाचित ही मंडळी गप्प बसतात. हा इथे पण प्रयोग झाला ना, 2 दिवस हे जरांगे इथे येऊन बसले काय, आणि आमची ज्या जीवाभावाची माणसं ज्यांना पाणी दिलं, सगळं दिलं, सगळं ते सुद्धा मराठ्याचे ज्या त्यांनी डोक्यात राग घातले आणि आमच्या विरुद्ध गेले. मताधिक्य माझं बरंचसं कमी झालं, पण इतर सगळ्यांनी सावरल्यामुळे मी निवडून आलो. त्यामुळे ते सगळे घाबरतात की बा हे असं झालं तर, म्हणून कदाचित ते बोलत नसतील.
सर, जरांगेने एक असा आरोप केला.
कर्जमाफी संबंधी उच्च न्यायालयानं निर्देश दिले की 6 आठवड्यात ही रक्कम आता देण्यात यावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात 2017मध्ये जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेतील रक्कम 6 आठवड्यात उर्वरित लाभार्थ्यांना द्यावी असे निर्देश देण्यात आलेले आहे. या योजनेचा लाभ 6,56,000 शेतकऱ्यांना होणार.
आता जर कोर्टाने जर निर्णय दिलेला आहे आणि उर्वरित हा शब्द तुम्हीच वापरला, म्हणजे काही उरलेले आहेत त्याच्यातले, असं नाही का दिलं नाही त्यांनी, दिलं, पण काही उरलेले असतील त्यांना त्या तो देण्यात येईल.
साहेब, हैदराबाद गॅजेट आल्यानंतर काही ओबीसी अस्वस्थ झाले का, म्हणजे लोक आणि आत्महत्या देखील करायला सुरुवात केली.
15 आत्महत्या आतापर्यंत झाल्या.
काय आव्हान कराल?
काय करायचं? कारण लोकांना असं वाटतं की आमच्या मुलाबाळांचं भविष्य अंधारमय झालं, त्यांच्या शिक्षणावर गंडांतर येणार आहे, त्यांच्या नोकऱ्यांवर गंडांतर येणार आहे. लहान लहान जे आहेत आज पंच सरपंच होत होते गावागावातून, लहान लहान एखाद्या पदावर, ती सुद्धा सगळं संपले. काय हे असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यापोटी ह्या आत्महत्या होत आहेत. ते आम्ही त्यांना सांगतो की बिचारा, आणि आजही मी तुमच्याद्वारे सगळ्यांना सांगतो हात जोडून, कोणी आत्महत्या करू नका, अरे लढूया ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या स्वातंत्र्याच्या जे स्वराज्य त्यांनी मिळवलं त्या लढाईमध्ये तुम्हीच मावळे म्हणून लढलात ना, आता पण लढूया ना आपण. आत्महत्या करून कसं काय चालेल? पण ते दुःख जे आहे त्यांना सहन होत नाही, एवढंच विषय आहे.
साहेब.
सरकारकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरून आयोग नेमण्यात आलेले आहे.
त्या आयोगाच्या माध्यमातून तुम्हाला जायला पाहिजे. आयोगाचं काही चुकलं तर supreme court, high court, supreme कोर्टामध्ये केस जाते. त्या कोर्टाचे न्यायाच्या त्याच्या जजमेंटच्या अधीन राहून तुम्हाला निर्णय घ्यावे लागतात. तुम्ही हे सगळे निर्णय पायदळी तुडवण्यात आले आणि हे जे काही दोन चार मंडळी त्यावेळेला होती तिथे, त्यांनी हे चुकीचे GR जे आहे हे दिले. GRमुळे जात बदलत नाही. GRमुळे हे महत्त्वाचे जे आहेत हायकोर्टाचे डिसिजन, सुप्रीम कोर्टाचे डिसिजन डावलले जात नाहीत.
साहेब, महापालिकेचे माजी आयुक्त होते, त्यांना ईडीला मोठा दणका मिळालाय, कारण की सुप्रीम कोर्टाने तपास यंत्रणेला त्याबाबत आता फटकारलंय.
सर, संजय राऊत
आता
ठीक आहे ना, म्हणून मी सांगतो, ज्या वेळेला एखादी यंत्रणा थोडीशी चुकीचं काम करते त्यावेळेला एकच हे असतं आपल्याला, कोर्ट. कोर्टाने सांगितलं त्यात काहीतरी प्रॉब्लेम झालेच असतील ना, म्हणून आम्ही सुद्धा कोर्टात जातो ना. आपण कोर्टात का जातो? जे संविधानामध्ये निर्माण झालं, कायदा बनवणारे जे आहे पार्लमेंट, त्याचा याच्यावर निर्णय जे कारवाई करणार प्रशासन दुसरा काम, आणि तिकडे काही चुकीचं काही झालं तर न्यायालय.
साहेब,
जो तर तो दाखवायला नको पाहिजे होता, तर वडेट्टीवारशी चर्चा करायला पाहिजे होती.
कोणता आहे वडे पण मला काही माहिती नाही.
सर, शेवटचा प्रश्न. हा जो संघर्ष सुरू आहे मराठा वर्सेस OBC, याचा फटका आगामी निवडणुकीमध्ये महापालिका, ZP किंवा इतर बसल, नाराज झालेला वर्ग सरकारच्या विरोधात जाईल असं वाटतंय?
आतापर्यंत ज्या घडामोडी होत आहेत त्यावरून काय होईल याचा अभ्यास तुम्ही करा, पण अजूनही सुधारणेला वाव आहे. एखादी माणसं जखमी झालेली आहे, त्यांच्या जखमीवर फुंकर घालायला पाहिजे, थोडंच मला.
साहेब, घेऊन जरांगे पाटलांकडे गेले असं करुणा मुंडेंनी खळबळजनक विधान केलं.
मला छगन, हे बाय, OBCमध्ये लढणाऱ्या लोकांना छगन भुजबळचं काय झालं त्यांना काही करता येत नाही. हाके काय बाकी काही करतं. धनंजय मुंडेचं काय झालं काही आम्हाला करता येत नाही. कोणाचं काही काय, आम्हाला फक्त OBCसाठी लढणारा जो आहे तेवढ्याच पुरता आमचा विषय आहे आणि तिथं आम्ही एक होऊन ताकदीनं लढणार.
सर,
बाकीचं प्रत्येकाचं आपापल्या वैयक्तिक जीवनामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवतात ते.
सर.